मी तुम्हाला ओळख करून द्या म्हणून सांगतो. नमस्कार, मी मी milind damle.
नमस्कार.
आज आपण इथे जमलेलो आहोत ते म्हणजे कापूस पेरून आज जवळपास चार महिने झाले आपल्याला. तर कापसाच्या झाडामध्ये विशेषतः का कापसाच्या सरकीमध्ये आज कापूस वेचल्यानंतर विविध चारही जनुक म्हणजे Cry one, Cry two, V I P three आणि ग्लायफोसेटला सहनशील जनुकांची अभिव्यक्ती कशी आहे, आज एक्सप्रेशन कसं आहे, होत आहे की नाही होत आहे, यासाठी आपण आज इथे जमलेलो आहे आणि हा आपण प्रयोग करतोय. आपण ही सगळा कापूस जो आहे हा दीपक अण्णांच्या शेतातला आहे. तुपटाकळीचे रहिवासी आपण तुपटाकळीला आहोत. दीपक अण्णा, आज आपल्यासोबत कोण कोण आहेत त्यांची जरा ओळख करून द्या.
माझ्यासोबत आज आमच्या येथील श्री श्रीरामजी पाटील ठाकरे
तू हा
आणि श्री वसंतराव निकम तसेच
माझ्या पलीकडे तो इकडे इकडे इकडे
चैतन्य मुडे
इकडे
आणि तुझं नाव गणेश ज्ञानेश्वर राठोड
येतो येतो तू.
आणि गावंडे, अंशनील गावंडे असे आम्ही इथे सगळेजण जमलेलो आहोत.
आता या आधी आपण पाच बोंडाचा तुम्ही कापूस आणलेला आहे, त्या पाच बोंडाच्या कापसाचं वजन करू किती आहे, एकूण वजन?
हे काढून टाका.
नाही, एक
हा सांगा किती मोठे.
तीस ग्रॅम.
हा ही जात सांगा. अर्पिता एन सी एस दोन हजार अठ्ठ्याहत्तर
नुजीविडू सीड्सच्या सत्तावीस अठ्ठावीस सत्तावीस अठ्याहत्तर नंबरची जी अर्मिता व्हेरायटी आहे त्याचे एकूण पाच बोंड आपण इथे आणले आणि त्या बोज पाचही बोंडाचं मिळून सरासरी वजन इथे तीस ग्रॅम भरलेलं आहे.
तीस ग्रॅम.
इथे तीस ग्रॅम आहे. आता ते रुई तिथे ठेवून द्या, सरकीचं वजन
त्यानंतर सरकीचं
यामध्ये या पाच बोंडामध्ये एकूण सरकी एकशे सत्तर आहे आणि ज्या सरकीचं वजन वीस पॉईंट त्र्याण्णव ग्रॅम एवढं आहे,
वीस पॉईंट त्र्याण्णव
एकवीस ग्रॅम सांगा पुढचं एक.
एकवीस ग्रॅम आहे, एकवीस ग्रॅम आहे.
याचा अर्थ या अर्पिता व्हेरायटीमध्ये बोंडाच्या एकूण वजनाच्या तुलनेमध्ये सरकीचं वजन सत्तर टक्के आहे आणि रुईचं वजन तीस टक्के आहे.
नऊ ग्रॅम.
आता दुसरी व्हेरायटी घ्या. नाही, हे तीस टक्के लिहा, तीस टक्के.
किती?
हे सरकीचं किती आहे?
रुईचं वजन नऊ ग्रॅम आहे ना?
हा, नाही, सरकीचं किती सांगितलं?
एकवीस ग्रॅम,
एकवीस. हा, एकवीस.
सरकीचं
आणि ह्याचं तीस ग्रॅम.
तीस ग्रॅम, म्हणजे नऊ.
आणि हे जे आहे हे आता सत्तर टक्के. हे ठेवून द्यायचे. दुसरी दुसरी व्हेरायटी घ्या. दुसऱ्या व्हेरायटीचं नाव सांगा.
दुसरी व्हेरायटी जी आहे ती नुझिविडू सीड्सचीच एन सी एस चोपन्न पंचावन्न, म्हणजे विजेता ज्याचं नाव आहे, जी बीजी टू आहे, याच्या पाच बोंडाचं वजन हे चोवीस पॉईंट सव्वीस ग्रॅम एवढे आहे.
चो चोवीस.
पॉईंट नका सांगू, पॉईंट चोवीस ग्रॅम
चोवीस ग्रॅम आहे, चोवीस ग्रॅम आहे.
तिथे चोवीसला. आता सरकीचं वजन सांगा. पुढचं कॅल्क्युलेशन मी करतो.
सरकीची संख्या सांगा.
यामधील सरकीची संख्या
एकशे सत् पंचावन्न आहे,
एकशे पंचावन्न एवढी आहे आणि सरकीचे निव्वळ वजन सोळा ग्रॅम आहे.
सरकीचं वजन सोळा
चोवीस आहे ना ते. आता मी पुढचं सांगतो, पुढचं मी सांगतो. कापसाच्या बोंडाच्या एकूण वजनाच्या तुलनेत इथे आपल्याला रुईचं प्रमाण, सरकीचं प्रमाण सदुसष्ट टक्के मिळालेलं आहे. सदुसष्ट टक्के मिळाले आहे म्हणजे रु म्हणजे रुईचं प्रमाण तेहतीस टक्के आहे.
तेहतीस टक्के तेहतीस टक्के रुई निघाली.
तिसरं द्या.
आता माझ्याकडे तिसरी व्हेरायटी आहे जी एच टी बी टी आहे, ज्याचं नाव व्यापारी नाव shark one B G five असं आहे.
आता मला मला एक गोष्ट सांगा की ही जी शार्क वन व्हेरायटी आहे ही अप्रमाणित व्हेरायटी आहे.
बरं,
हा, तर तुम्हाला ही व्हेरायटी तुम्ही का लावली? तुम थोडंसं तीन चार लाईन.
एच टी बी टी लावण्याचा मागचा मुख्य उद्देश जो आहे तो शेतकऱ्यांना आत्ताच्या परिस्थितीमध्ये आणि पुढेही आपल्या शेतावरचा खर्च कमी करायचा आहे. मुख्यत्वे करून शेतामध्ये जो खर्च होतो शेतकऱ्याचा तो तण व्यवस्थापनासाठी खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे एकोणचाळीस चाळीस टक्के खर्च हा तण व्यवस्थापनावर होतो. आणि हे तणवा तण व्यवस्थापन आत्ताच्या परिस्थितीत मॅन्युअली शक्य नाही, म्हणून याच्याकरिता आपण हे तण व्यवस्थापन एच टी या जीन्सद्वारे जे काही ग्लायफोसेट आहे त्या ग्लायफोसेटद्वारे ग्लायफोसेट फवारून आपण हे तण व्यवस्थापन करतो आणि ते मजुराच्या खर्चापेक्षा खूप कमी पैशामध्ये होते.
ठीक आहे. श्रीराम पाटील आले. श्रीराम पाटील, मला एक सांगा की इथे आपल्याला रुईचं प्रमाण तेहतीस टक्के चौतीस टक्के मिळून राहिलं, तर हे प्रमाण योग्य आहे की कमी वाटतं तुम्हाला, की रुईचं प्रमाण अजून जास्त यायला पाहिजे?
जास्त यायला पाहिजे, पण हे सरासरीच्या याच्यामधलं आता हे जे वजन तेहतीस चौतीस ग्रॅम जे आहे पर्सेंटेज ते व्यवस्थित आहे समजा सरासरीच्या तुलनेत.
हा हा व्यवस्थित आहे. पण ह्याच्यात अजून जर रुईचं वजन वाढलं हा तर आपल्याला कापसाचा गुणवत्ता सुधारू शकतो का?
गुणवत्ता सुधारू शकतो आणि भाव जास्त मिळते त्याला. रुईचं प्रमाण वाढलं
भाव जास्त मिळेल आपल्याला.
भाव जास्त मिळते.
हा, त्याला पुढे. आता याच्यानंतर आपण या ज्या तीन व्हेरायटीज आहे आपल्याकडे, अर्पिता, विजेता आणि शार्प. आता ह्या कापूस तुम्ही अंदाजे कोणत्या केव्हा पेरला, अंदाजे तारीख सांगा, म्हणजे एक्झॅक्ट नाही पाहिजे.
ही ही तारीख आहे माझी सोईंगची जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामधली.
दिवस म्हणजे सात जुलैला तुम्ही पेरलेला आहे.
पाच जुलैला मी हा कापूस ॲक्च्युअली शेतामध्ये पेरलेला आहे आणि त्याच दिवशी पाऊस आला, त्यामुळे पाच जुलै ही तारीख नक्की.
आज याचा अर्थ आज तुम्हाला कापूस पेरून किंवा उगवून एकशे वीस दिवस झालेले आहे.
एकशे वीस दिवस झाले.
आता एकशे वीस झाल्यानंतर आज आपण इथे जमलो आहे की या काप आणि कापसाची वेचणी सुरू झालेली आहे.
बरोबर.
तर प्रत्यक्ष वेचलेल्या कापसातली जी सरकी आहे त्या सरकीमध्ये हे जे बी आपले एस टी बी टी म्हणा किंवा बी टी कापसाचे जे वेगवेगळे जनुक आहे, या जनुक म्हणजे हे जे जनुकांची मी नावं सांगतो पहिल्यांदा, Cry one A, Cry two Cry two A, त्याच्यानंतर व्ही I P three आणि त्याच्यानंतर एस टी बी टीचा जीन जो आहे तो C P four E P S P S. ह्या जनुकांची आज अभिव्यक्ती आहे की नाही आहे हे आपण तपासणार आहोत. हे अभिव्यक्ती आपण यासाठी तपासणार आहोत की आता कापसावरती बोंडअळी म्हणजे गुलाबी बोंडअळी याचा मोसम चालू झालेला आहे. आता ह्याच्यात जर आम्हाला इथे दिसलं की बा Cry one Cry one A आणि क्राय टू Cry two A ह्या जनुकांची जर अभिव्यक्ती झाली असेल तर मग इथे या कापसावर यांच्या शेतामध्ये गुलाबी बोंडअळी याची शक्यता कमी आहे. तिसरा विषय जो व्ही I P three जनुक जे आहे, या व्ही I P three जनुकाची जर अभिव्यक्ती झाली असेल तर रसशोषक किडी, मावा, तुडतुडे, पांढरी माशी याचा यांना पेरण्यापासून आतापर्यंत त्रासच झालेला नाही आहे. चौथा जो जीन आहे जो तणनाशक सहनशील आहे, म्हणजे ग्राउंड अप सहनशील आहे, त्याची जर आज अभिव्यक्ती जर झाली असेल तर याचा अर्थ आपल्याला असा काढता येईल की यांनी जे तणनाशक वापरलं आहे, म्हणजे त्यांना तर बीटी कापसाचं निंदन करावं लागलं तो भाग वेगळा, पण या अप्रमाणित शार्क व्हेरायटी जी आहे त्याच्यावर त्यांनी जे तणनाशक राऊंडअप वापरलेलं आहे त्या राऊंडअपचं त्यांना काही नुकसान झालं नाही, त्यांचा कापूस मेला नाही, हे आज आपल्याला याच्यावर निदर्शनास आणता येईल. शार्कवन व्हेरायटीचं वजन करायचं राहिलं होतं, त्याचं किती आहे वजन सांगा बरं.
झिरो
सत्तावीस झालं, ठीक आहे, एक मिनिट, हे
नाही, काहीतरी चुकते.
सत्तावीस, हा शार्क व्हेरायटी
शार्क वन पाच बोंडाचं वजन सत्तावीस ग्रॅम,
इथे लिहा ना, इथे लिहा सत्तावीस, इथे लिहा लिहा ना. आता त्याच्यामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर सर
सरकीचं वजन एकोणवीस, एकशे
सरके
एकशे अठ्याहत्तर बिया आहेत त्या सरकीच्या आणि त्याचं वजन आहे
अठ्याहत्तर एकोणवीस ग्रॅम.
जवळपास एकोणीस ग्रॅम.
हे किती होतं आधी? आधी कापसाचं सत्तावीस ना. आपल्याला शार्कवन जातीमध्ये कापसाच्या एकूण बोंडाच्या वजनाच्या तुलनेत रुईचं वजन तीस टक्के मिळालेलं आहे, तीस टक्के मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आता इथे प्रश्न हा आहे की सरासरी जे पीक कापणी प्रयोगामध्ये पस्तीस टक्के रुईचं प्रमाण दाखवलं जात आहे, पण प्रत्यक्षात इथे आपल्याला पस्तीस टक्क्यापेक्षा बोंडात रुईचं प्रमाण कमी मिळून राहिलं. त्याच्यामुळे त्याच्यावरती काय अजून म्हणजे कशा प्रकारे जमीन जमिनीचा आपण पोत तपासायला पाहिजे, इतर रासायनिक गुणधर्म पण तपासायला पाहिजे, याच्यावरती ते पुढच्या वर्षी नक्कीच विचार करतील. इथं वर आणा, चांगला व्हिडिओ काढून राहिला तुमचा, आता गेलं चालू येतो, दिसला पाहिजे थोडस तिकडे.
आता आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहून राहिलो की अर्पिता स सत्तावीस अठ्ठ्याहत्तर या कापसाच्या जातीमध्ये Cry one A C, Cry two A A Cry two A, त्याच्यानंतर व्ही I P three आणि तणनाशक सहनशीलचं जनुक व्यक्त झालं आहे की नाही हे पाहतोय. आता हाही पहिल्यांदा बघा, याच्यामध्ये व्यक्त झालेला आहे क्राय वन जीन अर्पितामध्ये, अर्पिताच आहे ना, हा अर्पिता. क्राय टू हाही व्यक्त झालेला आहे. आश्चर्यकारकरित्या याच्यामध्ये व्ही I P three सुद्धा व्यक्त झालेला आहे. ह्याच्यामध्ये राऊंड अप रेडी तणनाशक सहनशील हा जनुक व्यक्त झालेला नाही आहे अर्पितामध्ये. त्याच्यामुळे आता अर्पितामध्ये निष्कर्ष आहे की अर्पितामध्ये Cry one A, Cry two A, V I P three हे तीन जनुक हे जनुक अभिव्यक्ती झालेले आहे, व्यक्त झालेले आहे. त्यामुळे या अर्पिताबद्दलचा आपण एक निष्कर्ष असा काढू शकतो की आजही अर्पिता ही रसशोषक किडी आणि सर्व प्रकारच्या बोंडअळ्यांना प्रतिकारक आहे, पण तणनाशकाला प्रतिकारक नाही. त्याच्यामुळे ही व्हेरायटी लावल्यामुळे त्यांना आता निंदन खुरपणाचा खर्च निश्चित जास्त आलेला असेल. दुसरी व्हेरायटी जी आहे ती आहे विजेता चौपन्न पंचावन्न, फाईव्ह फोर डबल फाईव्ह. याच्यामध्ये क्रायवन क्रायवन ए जनुक व्यक्त झालेला आहे. ह्याच्यामध्ये क्राय टू ए जनुक व्यक्त झालेला आहे. त्याच्यानंतर विजेतामध्ये V I P three A जनुक व्यक्त झालेला आहे आणि राऊंड अप रेडी तणनाशक सहनशीलता जनुक व्यक्त झालेला नाही आहे. त्यामुळे व्ही आपण विजेता चौपन्न पंचावन्नच्या बाबतीत असं म्हणू शकतो की हे वाण आजही रसशोषक किडी आणि बोंडअळ्यांना प्रतिकारक आहे, परंतु हे वाण तणनाशकाला सहनशील नाही आहे. त्याच्यामुळे हे वाण लावल्यानंतर शेतकऱ्याचा निश्चितच निंदन, खुरपण, डवरण याचा खर्चात वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर शार्क वन, शार्क वन ही अप्रमाणित व्हेरायटी आहे. हे फक्त कोणीतरी माणूस आणून देतो, त्याच्या विश्वासावरती गेल्या दहा पंधरा वर्षापासून याचे शार्क वन, राजाराम अशा पुष्कळ व्हेरायटी शेतकरी लावत असतात. हा अप्रमाणित बियाण्याचा व्यवसाय जो आहे हा पूर्ण व्यवसाय व्यवसाय विश्वासावर चालतो, कारण ह्या अप्रमाणित बियाणात शेतकऱ्याला निंदन, खुरपण, डवरणाचा खर्च करावा लागत नाही. आता आपण पाहू या शार्प वन व्हेरायटी जी आहे यात कोणते कोणते जनुक व्यक्त झालेले आहे. शार्प वन व्हेरायटीमध्ये सगळ्यात पहिले Cry1A हे जनुक व्यक्त झालेलं आहे. त्याच्यानंतर Cry2A हे देखील जनुक व्यक्त झालेलं आहे. त्याच्यानंतर V I P three A हे जनुक व्यक्त झालेलं आहे. आणि राऊंडअप रेडी, राऊंडअप तणनाशकाला सहनशील जे जनुक आहे ते सुद्धा याच्यात व्यक्त झालेलं आहे. त्यामुळे या तिन्ही व्हेरायटीचा एकूण जर आपण अभ्यास केला तांत्रिकदृष्ट्या तर शेतकऱ्याच्या दृष्टीने शार्प वन ही व्हेरायटी सगळ्यात चांगली आहे, कारण याला तण व्यवस्थापन, कारण कापूस उत्पादनामध्ये एकूण कापूस उत्पादनाच्या एकूण खर्चापैकी साठ टक्के खर्च हा फक्त तणनाशकावर होतो, तण तण नियंत्रणावर होतो, तण नियंत्रणावर होतो. आणि ह्याच्यात अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो मी तुम्हाला की आमच्या यवतमाळ जिल्ह्याची मध्ये पाच लाख हेक्टर कापसाची लागवड आहे. जुलै महिन्यामध्ये आमच्याकडे बावीस दिवस पाऊस पडतो, वीस दिवस पाऊस पडतो. आम्हाला जुलै महिन्यात फक्त कामाचे दहाच दिवस मिळतात. आता दहा दिवस मिळाल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना रोज पन्नास हजार हेक्टर पन्नास हजार हेक्टर क्षेत्राचं तण नियंत्रण निंदणाच्या वाटे करावं लागतं. कारण सरकारने जे या कापसावरचे जे निवडक गटातले तणनाशक उपलब्ध करून दिलेले आहे हे फक्त साठ सत्तर टक्के तणांचं नियंत्रण करतात. त्याच्यामुळे एक एक हेक्टरचं निंदन करायला पंच्याहत्तर बाया लागतात, हे लक्षात घ्या, पं पंच्याहत्तर बाया लागतात. मग रोज जर पन्नास हजार हेक्टरचं जर नियंत्रण करायचं असेल तर साडे सदतीस लाख मजूर पाहिजे या जिल्ह्यात, साडे सदतीस लाख. तेच ही जी शार्पन व्हेरायटी आहे ह्याचं राऊंडअप फवारणी करून आपण तण नियंत्रण करू शकतो. दोन माणसं एक हेक्टर तणाचं एक हेक्टर क्षेत्राचं तण नियंत्रण करतात आणि त्यासाठी एकच लाख मजुरांची आवश्यकता आहे. म्हणजे आणि आमच्या यवतमाळ जिल्ह्याची एकूण लोकसंख्या एकतीस लाख आहे. मग आम्हाला जर हे बियाणं दिलं नाही तर आमच्याकडे लोकसंख्याही नाही. मग त्याच्यामुळे यवतमाळ जिल्ह्याच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या सगळ्यात जास्त आत्महत्या होऊन राहिल्या. या आत्महत्या मजूर टंचाईमुळे होत नाही आहे, तर शेतकऱ्यांना निंदन करावं लागतं आणि त्यासाठी लोकसंख्या कमी पडते.
त्याच्यामुळे आता सरकारला नम्र विनंती आहे की शेतकरी गेल्या पंधरा वर्षापासून स्व-, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, मी स्पष्ट शब्दात बोलतो, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी अप्रमाणित बियाणांची लागवड करून राहिले आणि त्याचा त्यांना फायदाही आहे. त्याच्यामुळे कृषी विद्यापीठाच्या एखाद दोन हेक्टरवरच्या चाचण्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका. आम्ही तर इकडे लाखो हेक्टर वरती लावून राहिलो. त्याच्यामुळे आता सगळ्यात महत्वाचं, शेतकरी संघटनेतर्फे आता आम्ही शेतकऱ्याच्या बांधावरती शेतकऱ्याच्या बांधावरती जनुक चाचणी करायला लागलो आहे. आणि आज ही जनुक चाचणी केली आहे, ही जनुक चाचणी सरकारी प्रयोगशाळेतही होते, बियाणे उत्पादक सुद्धा हीच जनुक चाचणी करतात. त्याच्यामुळे आम्ही आज केलेली जनुक चाचणी ही वैज्ञानिक दृष्ट्या अत्यंत योग्य आहे. धन्यवाद.
मला असं वाटते आज आपण इथे चारही जनुकाच्या संदर्भातली जी काही चाचणी घेण्यात आली ती अत्यंत यशस्वी झालेली आहे.
बोलूया.
आणि हा जो चौथा जीन्स आहे यामधला एच टीचा, हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात खर्च वाचणार आहे. आणि शेतकऱ्यांना खरंच जर वाचवायचं असेल सरकारला तर त्यांनी एच टी बियाणाला ताबडतोब परवानगी द्यावी अशी आमची सरकारला नम्रपणे विनंती आहे.
एक, एक मी आता नुसतंच कापूस म्हणत नाही, शेतकऱ्यांना जर वाचवायचं असेल आणि शेतकरी खरोखर जिवंत राहावा अशी जर शिज-, सरकारची इच्छा असेल तर सरकारने ताबडतोब मका आणि सोयाबीनच्या एच टी बी टी बियाण्याला परवानगी द्यावी, कापसावर थांबू नये. आज शेतकऱ्यांनी तो जीन उपलब्ध करून घेतलेला आहे, कसा आणला माहित नाही, पण उद्या जर तुम्ही जर हे केला नाही तर शेतकरी अप्रमाणित मका आणि सोयाबीनची लागवड कर-, करणं चालू करतील. तर नियंत्रण हे आत्महत्येचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे.